साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
आमणापुरात सशस्त्र फिरणाऱ्या सराईत संशयितांना सोळा तारखेपर्यंत पोलीस कोठडी. पलूस तालुक्यात आमणापूर धनगावमध्ये सशस्त्र फिरणाऱ्या नदीत उडी टाकून पलीकडे अंकलखोप मळी भागात सापडलेल्या चोरट्यांना सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पलूस तालुक्यातील धनगाव आमणापूर शेरीमळा भागात दरोडा टाकण्याच्या उद्देशाने शस्त्र घेऊन फिरणाऱ्या लखन उर्फ आकाश नारायण भोसले वय तेवीस, नगदा विलास भोसले वय चाळीस, दोघे राहणार नवापूरवाडी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर, रोहित जनार्दन पवार वय तेवीस, राहणार शेनोली या तीन संशयितांविरोधात दहा ऑगस्ट रोजी पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. त्यांना सोमवारी न्यायालयासमोर उभं केलं असता सोळा ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. दहा ऑगस्ट रोजी रात्री आमणापूर धनगाव मळीभाग परिसरात नऊ ते बारा जणांची टोळी फिरत असल्याचे ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. ग्रामस्थांनी नदीत उड्या टाकणाऱ्या तिघांना पाठलाग करून पकडलं, परंतु इतरांनी पलायन केलं. बाकी चोरटे अद्याप फरारच आहेत. पकडलेल्या संशयितांना शुक्रवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. पलूस तालुक्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पकडलेल्या चोरट्यांमध्ये लखन भोसले याच्यावर धाराशिव, संभाजीनगर, सोलापूर या ठिकाणी खून, दरोड्यासारखे नऊ गुन्हे दाखल आहेत. नागदा भोसले याच्यावर पुणे, ठाणे या ठिकाणी चार गुन्हे दाखल आहेत. रोहित पवार याच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल आहे.
तीस वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस ग्रेट प्रभा सर्कस आपल्या
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत.
पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी एक वाजता, सायंकाळी चार व सात वाजता.
तर मग वाट कसली बघताय? चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये.
चित्तथरारक, लक्षवेधी, दोन तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुने बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस.
प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री.
शहात्तर सहासष्ट अडुसष्ट चौऱ्याहत्तर शून्य सहा.